दिनांक एकतीस रोजी मुस्लिम समाजातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव ईद उल फित्र हा साजरा करण्यात आला. त्या अगोदर तीस तारखेला आपल्या हिंदू नववर्षाप्रमाणे येणारे गुढीपाडवा साजरा करण्यात आला. सर्व समाजाने एकमेकाला शुभेच्छा दिले, एकमेकांच्या ईदमध्ये एकमेकांच्या सणामध्ये सामील होऊन सर्व त्या सणामध्ये सामील झाले. आणि त्याच निमित्त एकतीस तारखेला आज ईदगाह मैदान येथे मोठ्या प्रमाणात शहरातील मुस्लिम समाज हा जमा होतो आणि आपले प्रार्थना करतो, जो की शांतीचा आणि त्यागाचा आणि त्या शांतीचा जो प्रतीक समजला जाणारा जो सण आहे ईद उल फित्र, की जे महिनाभर रोजे राहून लोक आपल्या ईश्वरापर्यंत येऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा जगात शांती समृद्धी निर्माण व्हावी ह्या हिशोबाने हे ते दुवा करतात. आणि ह्या ह्याच निमित्तानं आमच्या ह्याचा व्यवस्थापन समितीने त्यावेळी अनेक सर्व व्यवस्था केली होती. त्यापैकीच एक म्हणजे ड्रोन करून या चित्र तयार केले. त्यामध्ये उद्देश असाच होता की जे हजारो लोक जे ईदच्या नमाजासाठी एक शिस्तबद्ध पद्धतीने येतात, त्या शिस्तबद्ध पद्धतीने ते प्रार्थना करतात, ईश्वराची प्रार्थना करतात. आणि त्यानंतर येणारे जे सर्व धर्मातील लोक आले होते, त्यामध्ये अधिकारी होते, लोकप्रतिनिधी होते, त्यांनी एकमेकाला शुभेच्छा दिले आणि हे सर्व एकदम चांगला वातावरण, पॉझिटिव्ह वातावरण सर्व लोकांपर्यंत पोहोचावं हाच या उद्देशानं ह्या ड्रोनची जो चित्रफीत तयार करण्यात आली होती. आणि हे चित्रफीत करत असताना जे लोक इथं उपलब्ध होते, जे लोकप्रतिनिधी उपलब्ध होते, त्यांनी जेव्हा एवढा चांगला वातावरण बघितलं तर त्यांनी त्या लोकांकडून मागून घेतलं की आम्हाला बी आमच्या ट्विटरवरून, आमच्या फेसबुकवरून, आमच्या व्हॉट्सअपवरून हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक लोकांनी त्यांच्याकडून मागून घेतले. त्यापैकीच आदरणीय राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या सोयीसहाय्यकांनी देखील मागून घेऊन ती चित्रफीत इथं आपल्या दादांच्या फेसबुकवरून व्हायरल केली. आणि केल्यानंतर तो एवढा चांगला जो दृश्य बघण्यात आलं तर काही लोकांच्या पोटामध्ये मला वाटतं गोळा उठला आणि त्या त्यांना असं वाटायला लागले की हे काहीतरी प्रसिद्धी, परंतु ते प्रसिद्धी नव्हती, एक मनातून शुभेच्छा देण्यासाठी जे की डॉक्टर साहेबापासून आणि तेच क्रम त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आदरणीय दादांनी देखील पुढं केलेलं आहे. आणि ते ते सुद्धा स्वतः दिवसभर मुस्लिम समाजातील लोकांना जाऊन शुभेच्छा देत होते, त्यांच्या इथे जाऊन काही शिरकुंबा वगैरे घेत होते. हे वातावरणची फिर जेव्हा चित्रफित फिरू लागली तर काही लोकांना वाटलं की हे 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 म्हणजे दृश्यक्रम झालंय काही की अशा भावनेतून त्यांनी मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ड्रोनवाल्यावर कारवाई करा, गुन्हे दाखल करा असा आपल्या पदाचा गैरवापर करत आहेत. हे गैरवापर कशासाठी बाबा? ज्या समाजाने तुमच्या पाठीशी नव्वद टक्के समाज उभारला त्या समाजासाठी तुम्ही काय केलं पाच वर्षामध्ये, हे एक तरी दाखवून द्या. ह्या परिसरामध्ये या समाजासाठी एक दोन कोटी रुपयाची अशी भव्य वस्तू तयार केली असं तरी दाखवा. परंतु हे न करता मग एवढा चांगल्या वातावरणामध्ये जी ईद साजरी झाली आहे त्याच्यामध्ये विघ्न घालायचं कारण काय? जी की तुम मग तुमच्या मनामध्ये एक आणि ओटामध्ये पोटामध्ये एक आणि ओटामध्ये एक आहे का? तुम्हाला दो एवढा दोष कशा द्वेष कशासाठी आहे की जेव्हा छोटा छोटा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमात ड्रोन होतोय, मोठ्या कार्यक्रमामध्ये ड्रो ड्रोन होतोय, हेलिकॉप्टर म्हणून शूटिंग केली जातात, तेथे कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नाही. मग मुस्लिम समाजातील एवढ्या चांगल्या झालेल्या आणि अनेक सर्व धर्मियांनी येऊन शुभेच्छा दिलेल्या या कार्यक्रमासाठी तुमचा हा हट्टास कशाचा आहे, हाच आमचा प्रश्न आहे. आणि हा जो त्यांच्या, कारण आमच्यापर्यंत हे जे बिचारे ड्रोनवाले आहेत ते माझ्यापर्यंत आले, तर अनेक नेते मंडळी झाले, आमदार राणा पाटीलपर्यंत आले की बाबा आमच्यावर कारवाई करा म्हणून पोलीसवाले आलेत आणि तुमच्यावर गुन्हा दाखल का करू नये अशी आमच्यावर विचारणा होत आहे. तर ही चुकीची गोष्ट आहे. असा पायंडा पाडू नये. ज्यांना वाटतंय की आमचं बी प्रसिद्धी व्हावी, आम्ही बी काहीतरी केलं असं दाखवावं, तर त्यांनी कार्य करावं, समाजासोबत त्या पद्धतीने राहावं, अशीच आमची अपेक्षा आहे. एवढंच बोलून मी थांबतो.